नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हीही त्यातलेच आहात का? जर भाजी काही नसेल घरामध्ये तर पटकन काहीतरी जुगाड करणाऱ्या. तर आज माझ्यासोबत देखील तेच झालं, कारण मी आज काय भाजी बनवू हा प्रश्न मला पडलेला होता. तर भाजी काही सुचत नव्हती आणि फ्रीजमध्ये बघायला गेले तर मला भाजी देखील काहीच सापडली नाही. तर अशा वेळेला तुमच्यावर देखील ही वेळ येते, तर तुम्ही देखील असंच काहीतरी जुगाड करतात का? तर मी देखील आज तेच केलं होतं. पटकन जे होतं त्यामध्ये एक छानशी भाजी तयार केली आणि अतिशय अप्रतिम चवीची ही भाजी तयार झालेली होती. तुम्ही देखील नक्कीच असे जुगाड करून ही अशा पद्धतीची भाजी बनवू शकतात. चला तर मग आजच्या या जुगाडू भाजी बनवायला सुरुवात करूया. त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला मग सुरुवात करूया. तर बघा, भाजी काय बनवू हा प्रश्न पडलेला होता. तर फ्रीजमध्ये मी बघायला गेले तर फक्त एवढंच साहित्य शिल्लक होतं. ही मोड आलेली मटकी होती, ती देखील अगदी थोडीच होती. त्यानंतर गाजर देखील 3 होते, 2 बटाटे होते, एक शिमला मिरची होती आणि टोमॅटो देखील एकच होता. तर म्हटलं चला मग यापासूनच आज काहीतरी भाजी बनवूया. तर आता हे सगळं साहित्य मी इथे बारीक चिरून घेणार आहे. मटकी देखील स्वच्छ निवडून घ्यायची आहे आणि स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर आता मी ते करून घेणार आहे. इथे बघा, सगळं साहित्य मी बारीक चिरून घेतलं आहे. गाजर, शिमला मिरची, इथे लसूण मी 5 ते 6 पाकळ्या बारीक चिरून घेतल्या आहेत, ते मी मगाशी दाखवलं नव्हतं. कांदा देखील एक मोठा चिरून घेतला आहे, टोमॅटो चिरले आहे, बटाटे आहेत चिरलेले, त्यानंतर मटकी आणि इथे मी फ्रोझन मटार घेतलेले आहेत. तर हे मी नेहमी स्टोअर करून ठेवते, तर ते मी गरम पाण्यातून काढून घेतले होते 2 मिनिटं ठेवून. आता इकडे कुकरमध्ये मी 2 चमचे तेल तापवायला ठेवलं आहे. तेल तापल्यावर त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी लसूण टाकून घेणार आहे. बारीक चिरून घेतलेला आहे, तुम्ही ठेचून देखील घेऊ शकतात किंवा मग त्याची पेस्ट देखील तुम्ही घेऊ शकतात. आता हे व्यवस्थित असं छान मिक्स करून घ्यायचं आहे 1 मिनिट. त्यानंतर बघा, हे व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर मग यामध्ये आता जिरं मी इथे टाकून घेतलेलं आहे. जिरं तुम्ही आधी देखील टाकू शकता किंवा नंतर टाकू शकता. जिरं मी 1 चमचा घेतलेला आहे. आता जिरं देखील व्यवस्थित हे छान परतून झालेलं आहे. आता त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तर तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर कांदा आपल्याला मी बारीक चिरलेला आहे, त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही परतायला, त्यामुळे 2 मिनिट व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे.
कांदा आता बघा व्यवस्थित छान असा परतून झालेला आहे. अगदीच आपल्याला त्याला लालसर करायचा नाही, अगदी हलका गुलाबी रंग येईपर्यंतच आपल्याला परतायचा आहे. त्यानंतर इथे बघा मी आता गाजर टाकून घेणार आहे, बारीक चिरून घेतलेले. आता इथे तुम्हाला ज्या भाज्या तुमच्याकडे शिल्लक असतील त्या तुम्ही वापरू शकतात. माझ्याकडे ज्या शिल्लक होत्या त्या मी वापरलेल्या आहेत. इकडे जर तुमच्याकडे फ्लावर वगैरे असेल किंवा वांगी असतील ते देखील तुम्ही टाकू शकतात. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. गाजर टाकल्यानंतर 3 ते 4 मिनिट हे मी परतून घेतलेलं आहे. गाजर परतून झाल्यानंतर त्यामध्ये शिमला मिरची आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर शिमला मिरची टाकून झाल्यानंतर देखील मी 2 मिनिट हे व्यवस्थित असं छान मिक्स करून परतून घेणार आहे. खूपच छान अशी ही भाजी आपली तयार होणार आहे. तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करून बघा. मुलांना आणि कलरफुल भाजी दिसत असल्यामुळे खायला देखील छान वाटते. आता शिमला मिरची देखील आपली छान अशी परतून झालेली आहे. आता हे परतून झाल्यानंतर आता यामध्ये बाकीचं आपलं आहे साहित्य ते टाकायचं आहे. तर सगळ्यात आधी मी कसुरी मेथी टाकून घेतली आहे. तुमच्याकडे असेल तर टाकायची आहे, नसेल तर तुम्ही स्किप करू शकतात. कसुरी मेथी टाकून झाल्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर मी 1 चमचा धनेपूड टाकून घेतलेली आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे कॅमेरा थोडा हलला होता त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल. तर हे आता व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये दुसरं बाकीचं आता जे राहिलं आहे शिल्लक ते साहित्य टाकायचं आहे, मसाले. तर इथे मी 1.5 चमचा लाल तिखट टाकलेला आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट टाकू शकतात किंवा लाल तिखटऐवजी हिरवी मिरची देखील तुम्ही वापरू शकतात. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता इथे बघा मी 1 चमचा पावभाजी मसाला टाकलेला आहे. माझ्याकडे तो शिल्लक होता म्हणून तो मी टाकला आहे. तुमच्याकडे तो नसेल तर कुठल्याही प्रकारचा तुम्ही मसाला टाकू शकतात. गरम मसाला वगैरे किंवा सब्जी मसाला आहे तो रेडीमेड, तो देखील तुम्ही टाकू शकतात. आता हे व्यवस्थित मसाले मिक्स करून झाल्यानंतर मी इथे बटाटे टाकून घेतलेले आहेत. ते देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि हे सगळं मिक्स करत असताना, परतत असताना गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम ठेवायची आहे किंवा लो फ्लेमवर देखील तुम्ही हे परतू शकतात. पण मीडियम फ्लेमवर परतत असताना तुम्हाला सारखं आपल्याला चमचा हलवत राहायचा आहे. आता बटाटे परतून झाल्यानंतर यामध्ये मी निवडून स्वच्छ धुतलेली ही मटकी टाकून घेणार आहे मी. ती देखील व्यवस्थित या सर्व साहित्यात मिक्स करून घ्यायची आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे. आता त्यानंतर बघा हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मटकी टाकून झाल्यानंतर मी 3 ते 4 मिनिट हे मीडियम फ्लेमवर, सॉरी लो फ्लेमवर परतून घेतला आहे. आता त्यानंतर यामध्ये मटार टाकून घ्यायचे आहेत. मटार टाकून घेतल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. तर हे मी नेहमी फ्रोझन मटार हे घरात असतात माझे, वर्षभर साठी मी ते स्टोअर करून ठेवते, तर ते मी इथे वापरले आहे. तुमच्याकडे फ्रेश मटार असतील तर ते वापरू शकतात. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो हा नेहमी शेवटी टाकायचा आहे, आपल्याला त्याला जास्त शिजवायचं नाही म्हणून मी शेवटी टाकलेला आहे. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा मी 3 मिनिट याला अगदी लो फ्लेमवर झाकण न ठेवता छान असं वाफवलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं वाफून झाल्यानंतर चवीनुसार मीठ यामध्ये टाकायचं आहे. मीठ टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता मीठ टाकून झाल्यानंतर छान असं हे मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर पाणी आपल्याला जास्त टाकायचं नाही, फक्त आपल्याला साधारण वाटीचा अंदाज घ्याल तर अर्धी वाटी पाणी आपल्याला टाकायचं आहे. तर हे पाणी टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. तुम्हाला मी दाखवते पाणी केवढं यामध्ये दिसत असेल आणि त्यानंतर शिजून झाल्यानंतर यातलं पाणी निघून जातं. तर आता ही भाजी तुम्ही कढईमध्ये देखील बनवू शकतात, पण मला घाई होती त्यामुळे मी कुकरमध्ये बनवते आहे. आता झाकण लावून याच्या आपल्याला 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता बघा भाजी आपली शिजलेली आहे. 2 शिट्ट्या झाल्यानंतर मी वाफ चांगली निघू दिली होती आणि तुम्ही बघू शकता छान अशी आपली ही भाजी मस्तपैकी तयार झालेली आहे. तुम्ही देखील नक्की एकदा अशा पद्धतीने जुगाड करून भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.